विषयी अतिशय अश्लील पद्धतीने ट्विट केलेलं आहे आणि फेसबुकला पोस्ट टाकलेली आहे आणि त्याच्यासाठी म्हणून त्याला मारायला म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. पण आता पोलीस आलेले आहेत, पोलीस त्याला ताब्यात घेत आहेत. आमची मागणी आहे, कारण का त्या पोस्टमध्ये जर तुम्ही नीट बघितलं तर त्यांनी दोघांची नावं घेतली आहेत. राजसाहेबांविषयी बोललेलाच आहे, पण उद्धवजींबद्दल पण त्याने वक्तव्य केलेलं आहे. याचा अर्थ कोणीतरी राजकीय हेतूने त्याला प्रेरित केलेलं आहे. कारण आत्ताची एकंदरीत जी काय परिस्थिती चालली आहे ती परिस्थिती बघता ही दोन नावं घेणं म्हणजे याचा अर्थ कुठल्या तरी पक्षातल्या कुठल्या तरी माणसाने त्याला ह्याच्यासाठी तयार केलेलं आहे. कारण त्यांनी पोस्टमध्ये असं भासवलं की मी ठाण्याला राहतो. आम्ही त्याचा पत्ता शोधला, पत्ता शोधल्यावरती आम्हाला कळलं तो इथे राहतो आणि म्हणून आम्ही सगळे इथे आलेलो. आणि आता पोलीस आले, त्याला ताब्यात घेत आहेत, पण त्याला नाही सोडणार.
तुम्ही घरी गेले होते त्याच्या?
घरी गेल्यावरती दरवाजा वाजवला, दरवाजा उघडल्यावरती त्याच्याला सेफ्टी डोअर आहे, परंतु त्याला कळल्यावरती तो बाहेर नाही आला, आतमध्ये पळाला. आम्ही बराच प्रयत्न केला त्याला बाहेर काढण्याचा, पण तो बाहेर आलेला नाही आहे. आणि पोलीस आले जाता आता बघू काय होते.